तर मित्रांनो, गट क्रमांक छत्तीस सुटला आणि छत्तीसमध्ये अशी मित्रांनो तुफानीच गाडी पळाली. ती आपला मुंबईचा किंग बेताज बादशाह म्हणजे मथुर एक हजार एक आणि छोटा सर्जा घोटकरांचा. ही मित्रांनो दोन गाडी पळाली. मित्रांनो गाडी पळाली दोन नंदी आणि तुफानी स्पीड ह्या दोन नंदींना लागलेलं. आणि थोडंसं मित्रांनो व्हिडिओ लेट झाला तर सॉरी, कारण की आहे थोडंसं काम होतं. तर काही विषय नाही, तर आपण लगेच अपडेट घेऊन आलेलो आहे. तर ह्या दोन गाडी मित्रांनो तुफानी स्पीड असं लागलं आणि सेमीसाठी दोन्ही पण नंदी पात्र झालेत. आणि घोटकरांचा तो मात्र माहिती आहेच, सर्जा बिनजोडमध्ये पण मित्रांनो टॉपमध्येच आता सध्या पळत आहे. आणि आजारात होताना आजारातनं बाहेर निघाला आणि मालकासाठी करून दाखवले की मी आणि संपलो नाही आणि संपणार पण नाही. आणि तो आता सध्या मित्रांनो फॉर्ममध्येच आहे घोटचा सर्जा आणि तुफानी स्पीड आहे त्या नंदीला पण. आणि आपला राहुलबाई यांचा तो मात्र माहिती आहेच मथुर एक हजार एक किंग मित्रांनो, ही तर तो मात्र माहिती आहेच पब्लिकचं भिताड म्हणजे आपला मथुर आहे. आणि मुंबईमध्ये ही सर्व मित्रांनो मुंबई मुंबईमध्ये अख्खं मार्केटच गाजवले म्हणजे आपल्या मथुरनी एक हजार एकनी. तो मात्र माहिती आहेच बिनजोडमध्ये तर आपला मथुर मित्रांनो किंगच आहे, सांगाय काय केलं नाही, कारण की मथुर म्हणजे मथुरच आहे. आणि आपला घोटकरांचा सर्जा आणि आपला मथुर राहुलबाई यांचा ही सेमीसाठी पात्र झालेले आहेत आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण की टॉपचीच आज जोडी पळाली आणि तिथे मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली आणि तो पण टॉपचं स्पीड लागलेलं, त्यामुळे आता सेमीला पण मित्रांनो त्यांना शुभेच्छा, कारण की ही जोडी पण मित्रांनो टॉपमध्येच आहे. आणि आपला सर्जा पण मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा ही पण गटपास झालेले आहेत, तेजी आणि सर्जा आणि आपला ही सर्व टॉपचे आपले नंदी आज गटपास झाले. आणि बघूया आता मथुर आणि घोटचं सर्जाचं सेमीला काय होतंय, कारण की टॉपचं स्पीड आहे. फक्त मित्रांनो गाडी आहे ना टॉपमध्ये पळायला पाहिजे सेमीला, टॉपचं स्पीड पाहिजे आणि स्पीड आहे ना ती शंभर टक्के हे लागणारच आहे गाडीला, कारण की आत्ता जेवढं स्पीड लागले आणि शंभर टक्के सेमीला पण स्पीड लागणार. आणि घोटचा सर्जा आणि मथुर ही दोन्ही पण टॉपचे नंदी असल्यामुळे टॉपचं स्पीड लागणार आहे आणि फायनलला पण पात्र होतील दोन नंदी. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचं काम आपण करतो. आणि आत्ता मित्रांनो जवळजवळ मित्रांनो निम्म गट झालेले आहेत आणि आता टॉपचे गाडी सर्व राहिलेले आहेत. आता सेमीला पण मित्रांनो खरी मजा येणार आहे बघायला, कारण की टॉपचेच सर्व नंदी असणार आहेत पळायला. तर आता तीच सर्वांना आतुरता असते की आपलं टॉपच्या नंदीने मित्रांनो फायनलसाठी राहावा. आणि बघू आता नक्की काय होतंय आपल्या घोटचा सर्जा आणि मथुरचं, कारण की दोन्ही पण टॉपचेच नंदी असल्यामुळे टॉपचं स्पीड लागणार आहे आणि ती काय हरकतच नाही. तर चला मित्रांनो आता सेमीलाच बघूया आपण काय होतंय ती. तर कसा वाटला व्हिडिओ ती कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.